पैसे आणायला गेलेत.
हा का?
एकशे तीस, एकशे तीस आली. हा, हे बघा आमचा हिरो आहे ना बाई.
कशाला दिले तू अंगठी? छत्तीस हजार रुपये आपण दिले तिला, तिनं फक्त चौदा हजार घातलेत वरती.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे स्पेशल रक्षाबंधन. तर रक्षाबंधनला काय काय करतोय हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. तर मी माझ्या भावाला काय घेतलंय हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या आणि आम्ही कसं दिसतोय दोघं बहीण भाऊ हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आमच्यासोबत असंच राहू द्या.
कशाला दिले तू अंगठी? छत्तीस हजार रुपये आपण दिले तिला, तिनं फक्त चौदा हजार घातलेत वरती.
हा.
हा दे म्हणा आमची आमची अंगठी.
जी म्हणते दाजी.
हा चुना लावती आपल्याला.
तुला काय वाटत आहे?
हा हा म्हणा चुनाच लावी ती
ए खोट्या, काय रे चुना लाविते का रे मी?
आहे का नाही? मग म्हणा दाजीनं पैसे किती दिले, तुझ्यापेक्षा जास्त दिले म्हणा.
किती दिलं मग दाजीने? काय उपकार केलं का र?
हा म्हणा तू एकतर काय घेत नाही म्हणा दाजीला. छत्तीस हजारच्या अंगठी घेतली म्हणा दाजीकडनं, दहा हजाराचं घड्याळ दिली म्हणा दाजीला.
ए दाजीला म्हणा तुला गाडी दिली ना एवढी मोठी आठ लाख रुपयाची. बोल तू बोल.
बस बसती म्हणा तू.
मग काय मी बसू नको वय?
नको म्हणा,
गाडी कशाला असती मला सांग. मग मी बसू नको तर काय करू?
नाही म्हणा, आमच्यासाठी आहे म्हणा गाडी, तुझ्यासाठी नाही म्हणा.
राहिलं नाही बसणार, उद्या मी बसने जाईन.
जा म्हणा, जा म्हण.
जमन काय? जाते, ठीक आहे, ओके. हसतोय.
द्या हात.
काय करते? काय झालं
बोलायचं द्या.
काय झालं यायला? टिपका मारोडी मामीशी.
क्वार्टर एकशे तीस, एकशे तीस आली.
भारी की.
डॅडी ऋतू कापूस पप्पाला.
मी आपली वेळेसारखी कापू त्यांनी ठेवलाय कुठं नेऊन?
काय केलं बघितलं का?
पोशीला पोचले.
देवा, एकशे तीस आले, एकशे तीस.
हम्म, भारी भारी भारी.
नॉर्मल आहे. सकाळची नॉर्मलच होती, खाल्ल्यानंतर जास्त होती जराशी.
हा, दुसरी साडी घालायची म्हणजे ही माझी अशीच साडी होती.
त्याचा पुढचा पण सापडला का? एक पायजमा सफेद काढा.
आय्यो, कसला भारी दिसतोय. आता नाही दाखवीत, कुर्त्या घातलाय, पायजमा घातलाच नाही.
ए, ऐकलं का?
पप्पा त्याच्या मापाचा पायजमा द्या.
पायजमा काढा त्याचा सफेद सफेद सफेद.
पाहायचं मग आता मलाच नेमकं काय आठवतं, काय झालं तिथं.
मम्मी तूच दे. थांबा थांबा देईन मम्मी.
हे पप्पा ठेवितो, पप्पाला लय उपये.
आता हाय का, चालू द्या तुमचंच पप्पा ठेवीतो मम्मी ठेवीतो, मी साडी बदलीते. तर गाईज माझी ना ही कोलॅबरेशनची साडी आली होती मला, तर ना मी तिच्यावर व्हिडिओ फोटो काढायचे होते मला, ते काढले ते.
काढ आतलो काढ.
आता मला आवरायचं आहे रक्षाबंधनसाठी, तर मी आवरते.
कस काय तुटली राखी?
मेकअप वगैरे झालेलं आहे, फक्त मला साडी चेंज करायची, तर पटकन चेंज करून येते.
घालताना तुटली. अरे पोर कपडे घालताना राखी तुटते.
सफेद व घालणार आहे तसं पर्पल कलरचा आणायचा.
करायची आहे ना मला अशा साध्या.
तू पण आगाव आहे म्हणे.
कान फुटतील बरं का, तुला लई मजा वाटत.
हा, अगं हलका आहे, नाही तुटत बाई कान.
कान फुटशील.
नाही तुटत कान. काय मी लय वेळासाठी घालणार आहे का? हेअरस्टाईल चेंज करू का?
राहू दे.
चला वळायला मी झालीये रेडी. छान दिसते का?
रेडीच आहे, त्यातल्या त्यात लाल कलर घातलाय.
असू दे मी रेडी. मग याला म्हैस म्हणायचंय मला.
हा,
ऋतू माझ्या भावाला दाखवा ना कसा दिसतोय हिरो सारखा.
राखी बांधताना दाखवतो.
हे याला काय अर्थ आहे, द्या इकडे.
हा, राखी बांधताना.
हा हे बघा आमचा हिरो आहे ना बाई, एक नंबर दिसतोय आमचं पोरग आहे ना. आ उंदीर. मी कशी दिसते? भारी दिसते का? मम्मी कशी दिसती? भारीच दिसती का? <laughs> पप्पाला घेऊन आले, थांब पप्पा काय येईनाच. पप्पा चला ना, शर्ट घाला ना. ओ डॅडी चांगला शर्ट घाला बुवा, कायम तेच घालिता तुम्ही, नवीन घाला की. अगं नाशी. हा तर
पाहिजे होतं
तर गाईज मी झाली आहे रेडी. तुम्ही बघू शकता माझा लुक. ऋतूने मी मॅचिंग करायचा प्रयत्न केलाय, पण माझा चॉकलेटी दिसतोय आणि ऋतू रेड दिसतोय.
राखी आण पाहिजे.
तरी पण चला चालवून घेऊ आपण.
मम्मी दे.
म्हणून तेव्हा काय
साखर नको पप्पा, शुगर आहे. कुठल्या हातात बांधू? सरळ
आवडू नको, आवडू नको.
बस का?
हा, ठीक आहे.
आसाडी मारू का सरळ मारू? रे आम्ही असंच बसणार आहे.
पाहिजे.
काय झालं?
पैसे आणायला गेलेत.
हा का?
आले का डॅडी?
आता बरोबर मोजून एक नोट येईल <laughs> शंभरचेच.
काढून आणतील डॅडी.
हाय का ना रे?
हा.
हा.
बघा का पप्पा.
प- पप्पाला म्हणावं मी जेवढं टाकतो त्यापेक्षा जास्त तुम्ही टाकायचं. आहे का नाही? हा.
डॅडी
आता काय नाही, आवाज नाही, काय नाही, काय नाही.
आता नाही पैसे भेटत मला. ए, पन्नास रुपये आणलेत पप्पा.
<laughs>
मम्मी बघ आहे का?
दोनशे रुपये वाढ दिले.
अहो, तो भावड्या माझा भाऊ येतो.
दे.
अरे पन्नास रुपये तो का आता त्याच दोनशे टाकलं. काय माणूस आहे.
रेट.
हा ते काय मापात चिपकात आहे ना.
पप्पाने मला पण पैसे दिलेत मला. आता ठेवू कुठं असं झालंय. हा ना बाई, त्याच्यातच ठेवी ते. उंदीर काय नाही बाई. कुठं जायचंय आपल्याला? शिंगव. बर. काय आवडलं तुला? हा का लाईट लावलेली? बर. हा का?
पैसे टाक.
टाक ते पैसे.
पैसे टाक.
अगं कपडे जळतील, टाक. नाही बांधते. द्या
त्या हातात बटा, त्या हातात बस पाटील.
दे बाई हा हात वर घे.
बाय सर माग.
<laughs> वर घे की बोके हात.
तू वर दे.
जाम बंद व्हाय सुटायची नाही.
हा गाठून सुटायची ना. काय
नाही, मला नाही बांधायचे बाळा, तू बांध.
दाजीन बांध त्याचे पैसे मला दाजी द्या.
मोठ्या दाजींना बांधाय सांग.
बांधते ना बाई, बांध.
मोठ्या दाजींना सांग बांधाय.
मोठा दाजी <laughs> बांधा.
हम्म. हा.
चला आता आपण. तर मंडळी आम्ही राखी बांधताना मी गिफ्ट नाही दिलेलं माझ्या भावाला, तर आत्ता देतीये. त्याला घेतलीये चांदीची रा <laughs> राखी नाही सॉरी, चांदीची अंगठी कासवाची. तर कासवाची अंगठी चांगली असतात असं म्हणतात. आम्ही सकाळी पारगावला जाऊन दोघा तिघा बहीण दोघा बहीण भावाने घेतलीये. आदित्य, मी आणि ऋतू गेलो होतो. बाई दे बोट.
आम्ही तिघांनी जाऊन सकाळी अंगठी आणली आहे. ब्लॉग मध्ये नाही घेतलं कारण आमच्या मोबाईल मध्ये जागाच नव्हती. तर बाळा तुला कशी वाटली अंगठी सांग बरं सगळ्यांना.
भारी.
भारी, तिकडे बघून सांग ना.
भारी वाटलं.
भारी वाटली ना?
हा.
कोण कोण गेलं होतं अंगठी घ्यायला सांग बरं.
मी जायची.
है ना, है ना?
हो. हा.
आम्ही एकदा नाही दोनदा गेलोय अंगठी आणायला. मला पुण्याला अंगठी घ्यायला वेळ भेटला नाही, तर आधी म्हटलं की आपण गावाला गेल्यावर घेऊ. गाव आहे इथे, आठ वाजता सगळं बंद होऊन जातं. काल रात्री गेलो, रात्री तर काय आम्हाला भेटली नाही. चार दुकानं फिरलो, सगळे बंद झाले होते. आज सकाळी परत गेलो आणि त्याची साईजची अंगठी आम्ही शोधून शोधून आणली आहे. तीन दुकानांमध्ये फिरलो तेव्हा त्याच्या साईजची अंगठी भेटली.
हम्म.
हाय ना?
हा.
फिरलो का नाही आपण सकाळी पण?
हा.
मग आता आम्हाला घाई झाली, आम्हाला जायचे आजी बाबाकड, मम्मीला जायचे राखी बांधायला मामाला. तर जा बाई तू गाडीत जाऊन बस, जा, नको बारीक बा- तोंड करू, पळा.
नाही.
नाही.
आवरा आता तू.
हा.
चेंज करा चला.
करते.
हम्म. मम्मी ते सगळेजण आवरून बसले, तुझंच आवर ना.
तेव्हा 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 कशी लपवी ती खाऊ.
खाऊ नाहीये.
अच्छा, मला वाटलं खाऊच आहे तुझा.
राख आहे.
जायचंय काय तुला? यायचंय का तुला?
मग काय करायचं?
साडी बदलू का आता?
बदल
ड्रेस घालते पटकन. तर मंडळी आम्ही चाललोय आजी बाबाकडे आणि मामाकडे राखी बांधायला. तर अं, आता निघालोय घरून. आमच्या ऋतूला लय घाई झाली होती, त्याला पहिलाच गाडीत आणून बसवलंय. आणि आता आम्ही निघलोय, मम्मी, आधी, मी आणि अं, ऋतू.
लंगडा ड्रायव्हर घेऊन.
आई ग, लागडा ड्रायव्हर घेऊन. <laughs> माझा नवरा गाडी चालवतोय पहिल्यांदा ऑपरेशन झाल्यानंतर ना. कंप्लीट दोन महिने झालेत ऑपरेशनला आणि दोन व- महिने कंप्लीट झाल्यानंतर गाडी चालवायला लागले. डॉक्टरने म्हणजे ते बोलले ते तीन महिने नाही चालवायची आहे, बट आधीने त्याला विचारलं की थोडी थोडी चालवली तर चालेल का, तर तो म्हटला प्रोग्रेस बघून तो म्हटला चालेल, परमिशन दिली.
म्हणजे प्रोग्रेस बघून परमिशन दिली.
कारण आदित्यचा पाय सव्वा महिन्यात इतका ओके झाला होता की डॉक्टरने वॉकर सोडून काठी घेऊन चालायला लावलेलं फक्त आठ दिवसासाठी. नंतर ना पूर्ण पायावर चालायला लावले. म्हणजे इतकी छान प्रोग्रेस झाली आहे ह्या माझ्या आईमुळं. लय चांगलं चांगलं जावायला बनवू बनवू खायला घातलंय तिने, है ना?
हा. हो.
रोज चिकन, गावट काय गावरान अंडी, लाडू.
लाडू.
वा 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 वा.
इथं होतं.
हम्म, हे काय हे काय इथं कापलेली, इथं इथं इकडून दिसतंय.
हा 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 इथं स्क्रू टाकलाय.
हा, आणि हे काय इथे काहीतरी केलेले.
हा, हे इथं फाडलं होतं दोन ठिकाणी आणि इथून कॅमेरा टाकला होता.
हा हा हम्म. हा ना, काय खरं नाही बाबा, दुखणं म्हणलं का भानगड
हम्म.
बरं
हा,
माणूस होतं रे.
होऊन गेलं.
झालं ती बरं झालं लवकर.
मग काय,
हा.
ठीक आहे बस.
नाही, हाय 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 हाय, नको.
खाटी बस ना बाळा, नाही तो.
सो गाईज, आजीच्या इकडे आलो आहे आणि मस्त मम्मीने रक्षाबंधनचं अ, राखी वगैरे बांधली आहे मामाला आणि बाबाला. तर अ, मी करते आहे व्लॉग एंड, कारण आता घरी जायचं आहे आणि अंधार पडतोय, परत नीट व्यवस्थित व्लॉग येत नाही, ब्लर वगैरे होतो. तर आत्ताच एंड करते आहे. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.